अतींद्रिय आनंद मिळाला. मग अशा रीतीने मुख्य रूपाने ज्ञानाची पर्याय आहे ध्यान, आणि गौण रूपाने कशी आहे? चारित्राची पर्याय आहे. मग अशा पद्धतीने आपल्याला ध्यान हे कसं आहे, तर पंचम काळात सुद्धा ध्यान गृहस्थांना अव्रती अवस्थेमध्ये होऊ शकतं. हे जर समजलं तर आपल्याला बाहेरचं कुठलं व्रत असेल तरच ध्यान होतं. एका मोठ्या विद्वानाने, पंडिताने काय लिहिलं, मरताना एक लेख लिहिला आणि तो म्हणतो की मी शेवटपर्यंत व्रती झालो नाही म्हणून मी मिथ्यादृष्टी आहे. मग काय चूक झाली की त्या व्रतावरनं त्यांनी सम्यक्त्वाचं प्रामाण्य ठरवायला निघाला. तर चारित्रावरनं व्रतावरून सम्यक्त्वाचं प्रामाण्य ठरवायचं नाही, तर शेवटपर्यंत मी स्वतःला जाणलं नाही हे म्हणायचं म्हणून मी मिथ्यादृष्टी आहे, पण मी व्रती झालो नाही म्हणून मी मिथ्यादृष्टी आहे असं म्हटलं तर हे काय झालं? चुकीचं झालं. म्हणून आपल्या लक्षात घ्यायचं आहे की आपण स्वभावाला जाणलं, मग बाहेरचं व्रत कोणतं असो नसो तरीसुद्धा आपण काय झालं? सम्यक दृष्टी झालं. आणि बाहेरचं व्रत असेल तरच सम्यक दृष्टी होतो असं जर म्हणू लागलो तर हे काय झालं? चारित्राकडनं भाषा झाली आणि ही चारित्राकडची भाषा काय आहे? चुकीची झाली. <clears throat> म्हणून ज्ञानाचं प्रामाण्य ज्ञानावरनं ठरवायचं. म्हणून न्यायदीपिकेत काय घेतलं? कथम म्हणजे आता तिथं प्रश्नच विचारलाय, मग ज्ञानाचं प्रामाण्य कसं आहे, तर उत्तर काय दिलं आचार्यांनी? जसा विषय आहे तसं जर प्रतिभासित झालं तर ते ज्ञान प्रमाण आहे, आणि जसा विषय नाही तसं जर जाणलं तर ते ज्ञान काय झालं? अप्रमाण आहे. भिंत असताना ह्याला म्हटलं खूप छान खुर्ची आहे बसा, तर ते काय झालं? चुकीचं झालं. फरशी असताना काय म्हटलं की खूप छान गालीचा आहे, तरीसुद्धा ते काय झालं? चुकीचं झालं. म्हणून जसा विषय आहे तसंच जाणलं तर ते ज्ञान आपलं कसं आहे? प्रमाण आहे. जसा विषय नाही तसं जर जाणलं तर ते ज्ञान कसं झालं? अप्रमाण झालं. म्हणून विषय हे कथम प्रमाणस्य प्रामाण्यम, प्रमाणाचं प्रामाण्य कसं ठरवायचं तर विषय अप्रतिभासित्वम, जसा विषय आहे तसं जर जाणलं तर ते ज्ञान प्रमाण आहे, जसा विषय आहे तसं जाणलं नाही तर ते ज्ञान अप्रमाण आहे. मग अखंड आत्मस्वरूपाला विषय करून आपण काय केलं?
की हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं आणि असं स्वतःला जाणलं तरच आपल्याला काय झालं की हा मी चिदानंद म्हणून जाणीव झाली तर तिथं जसा विषय आहे तसं जाणल्यामुळं ते ज्ञान आपलं प्रमाण आहे. म्हणून प्रमाणाचं प्रामाण्य कशावरनं ठरवतो? विषयावरनं. म्हणून व्रती असेल तर तिथं तो सम्यकदृष्टी आहे असं व्रतावरनं चारित्र्यावरनं ठरवायचं नाही. मग महाराजजी नेहमी उदाहरण काय द्यायचे? आंब्यामध्ये रस पण आहे आणि रूप पण आहे. चांगलं लक्षात आहे की जेव्हा येतं तर रस पण आहे आणि रूप पण आहे. मग पिवळा दिसतो तो गोड आहे आणि हिरवा दिसतो तो आंबट आहे असं आपण प्रामाण्य करतो का? एखाद्या वेळेस तो काय आंबे विकणारा ओरडून ओरडून सांगतो, माझा आंबा इतका गोड आहे गोड आहे, आणि तो हिरवा आंबा पाहून सगळे निघून जातात तिथनं आणि तो पिवळा म्हणतो माझं मी सांगणार पण नाही, तुम्ही न चाकताच घ्यायचं. आणि तो नुसता आंबट चिट्ट असतो. आणि मग तिथं काय झालं की बाहेर रंग दिसला म्हणून, हिरवा रंग दिसला म्हणून ते आंबट आहे आणि पिवळा रंग दिसला म्हणून ते गोड आहे असं त्यावरून प्रामाण्य ठरवायचं नाही. म्हणून यातनं लक्षात काय घ्यायचं आहे की तसं व्रती आहे म्हणून सम्यकदृष्टी आहे आणि व्रती नाही म्हणून सम्यकदृष्टी नाही असं चारित्र्यावरनं प्रामाण्य ठरवता येत नाही. म्हणून यातनं लक्षात घ्यायचं आहे की आम्ही ज्ञानाचा विषय योग्य निवडला, अभिवृद्धीचा विषय आपासमती श्रुत प्रमाणात्मक साधनाने जाणला. मग योग्य विषय आणि योग्य साधन आहे म्हटल्यावर तिथं आम्ही काय झालं, आनंदाला प्राप्त झालो. आणि विषय चुकला आणि साधन पण चुकलं, नयात्मक साधन घेतलं आणि अभिवृद्धीचा विषय घेतला तरीसुद्धा सम्यक दर्शन होणार नाही. आणि नयाचं भेदोपचाराचा विषय घेतला आणि आपासमती श्रुत प्रमाणात्मक साधन घेतलं तरीसुद्धा तिथं सम्यक दर्शनाची प्राप्ती होणार नाही. म्हणून ह्यातनं आपल्याला बोध घ्यायचा आहे की आपल्याजवळ योग्य विषय आहे आणि योग्य साधन आहे आणि असं आपण स्वतःला जाणलं तरच आपण मोक्ष मार्गस्थ होऊ शकतो. म्हणून आम्हाला जर मोक्ष मार्गस्थ व्हायचं असेल तर प्रत्येक क्षणी आम्हाला आतमध्ये स्वतःला जाणण्याची कला शिकायची आहे आणि ही कला शिकलो तरच आम्ही मार्गस्थ होतो. म्हणून त्या पंडितांनी लेखात काय लिहिलं, मी जन्मभर व्रती झालो नाही म्हणून मी मिथ्यादृष्टी आहे, तर तो त्यांचं काय झालं, प्रामाण्य चुकीचं झालं की मी खूप व्रत वगैरे घेतली नाहीत म्हणून मी मिथ्यादृष्टी आहे. तर व्रतावरनं मिथ्यात्व सम्यक्त्व ठरवायचं नाही, चारित्र्यावरनं सम्यक्त्व मिथ्यात्व ठरवायचं नाही. तर मी स्वभावाला विषय करून जाणलं तर सम्यक दृष्टी, मी स्वभावाला विषय करून जाणलं नाही तर मी काय आहे? मिथ्यादृष्टी आहे. म्हणून बघा, आपल्याला सारखं फरशी जाणताना सोपं वाटतंय, टेन्शन येत नाही आहे. भिंत जाणताना सोपं वाटतंय. तसं मी ज्ञानमय जीव आहे असं आपण स्वतःला जर जाणू लागलो तर ते सोपं आहे की अवघड आहे? ज्ञानमय जीव आहे असं आपण स्वतःला जाणू लागलो तर ते सोपं आहे की अवघड आहे? सोपंच म्हणत नाही, सोपं म्हणलं की करावं लागतंय. तर आपण ज्ञानमय आहे असं स्वतःला जाणलं तरच ते सोपं आपल्याला झालं, आणि जाणलं नाही नुसतं शब्दाने पण सोपं आहे म्हटलं तरी काही उपयोग नाही. म्हणून सारखं आतमध्ये मी चिदानंदमय आहे, आनंदमय आहे, एकमय आहे असं आपण जल्प न करता जाणीव केली तर सम्यक दर्शन व्हायला काहीच अवघड नाही. म्हणून त्या धर्मदास शुल्लकांनी काय लिहिलंय? स्वानुभव मनन चिंतन. आणि त्यात त्यांनी म्हटलंय की एकांतात बसून हे पुस्तक वाचलं तर तुम्हाला नियमाने सम्यक्त्व होणारच. आणि असं स्वतःला जाणलं तरच आपण सम्यक दृष्टी होऊ शकतो, आणि स्वतःला जाणलं नाही तर आपण सम्यक दृष्टी होऊ शकत नाही. मग त्या स्वानुभव मनन चिंतन पुस्तकामध्ये त्यांनी काय केलंय की कशी स्वतःला जाणण्याची ही कला आहे, तो संपूर्ण पुस्तक तेवढ्यावरच त्यांनी काय केलंय, लिहिलंय. आणि त्यातनं आपण स्वतःला जाणलं तर ते पुस्तक वाचून आपल्याला फायदा झाला. आणि तसं सगळे ग्रंथ काय आहेत, समयसार असो किंवा प्रवचनसार असो, सगळे ग्रंथ आपली ग्रंथी सोडवायला बसले निमित्त आहेत. परंतु आम्ही असं मिथ्यात्वाला पकडून ठेवलं आहे की त्यामुळे आमची ग्रंथी सुटत नाही. म्हणून आम्ही सम्यक्त्व करण्यासाठी हा मी चिदानंद म्हणून स्वतःची जाणीव केली तरच आम्हाला शांती आहे. ही जाणीव केली नाही तर आम्हाला शांती मिळणार नाही. म्हणून आज सकाळपासून किती वेळा अनुभूती घेतली? सकाळपासून किती वेळा अनुभूती घेतली?
चालताना मी चालणारा नाही, जाणणार आहे. खाताना मी खाणारा नाही, जाणणार आहे. बोलताना मी बोलणारा नाही, जाणणार आहे. असं केलं का? फक्त आपण शब्द बोलतोय, पण शब्द बोलून काही उपयोग नाही. तर जाणीव केली तरच आपल्याला फायदा आहे. म्हणून ही जाणीव खूप महत्त्वाची आहे. म्हणून महाराजजींनी संपूर्ण शास्त्राचं आलोडन करून आपल्याला नवनीत काढून दिलंय. बाकी सगळे त्यागी पंडित व्रती सगळे कशात अडकले? अशुभ सोडा शुभ करा एवढ्यातच अडकले. पण महाराजांनी सांगितलं की शुभ अशुभ दोन्ही पण उपयोगी नाही आहे, शुद्ध स्वरूपाला जाणा. आणि असं जर आपण शुद्ध स्वरूपाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. शुद्ध स्वरूपाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून जीवनात दुःख नको असेल तर तीन प्रकारचे विचार समजून घ्यायचे. शुभाने पुण्यबंध होतो, अशुभाने पापबंध होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आपण आनंदाला प्राप्त होतो. म्हणून महाराजींनी चार्ट नंबर 1 मध्ये काय सांगितलं की जो सम्यक दृष्टी आहे त्याचं काय असतं, चार अनुयोगाच्या अपेक्षेने सांगितलं. प्रथमानुयोग, करणानुयोग, चरणानुयोग आणि द्रव्यानुयोग. मग चार अनुयोगाच्या अपेक्षेने कसं सांगितलं की तिथं प्रथमानुयोग वगैरेमध्ये काय आहे की बाहेरची परिणती सांगितली. नंतर करणानुयोगात सात प्रकृतींचा उपशम किंवा क्षयोपशम क्षय असेल सांगितलं. चरणानुयोगामध्ये त्याच्या योग्य अनंतानुबंधीच्या अभावात चारित्र्य प्रगट झालं आणि तो काय होतो, द्रव्यानुयोग सांगतो हे शुद्ध भाव आहे. म्हणून अशा पद्धतीने जर आम्ही स्वतःला जाणलं तर चार अनुयोगातनं शुद्ध उपयोगाचं वर्णन केलं. आणि जर आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्ही काहीच उपयोग नाही, म्हणजे शुद्ध उपयोगाला प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक क्षणी आत डोकवायला शिकायचं. आपण कुठं डोकवत असतो प्रत्येक क्षणी? बाहेरच डोकवत असतो. बाहेर डोकवल्याने काय होतं? सारखं अशांतीच अशांती होते. म्हणून काल काय सांगितली गोष्ट, त्या दोन बहिणी आहेत आणि त्या पोहायला गेल्या आणि काय झालं, टँकमध्ये, स्विमिंग टँकमध्ये ते त्यांची अंगठी हरवली, शोधत बसल्या आणि त्या ह्याची वेळ काय झाली, संपली आणि तो कर्मचारी लॉक करून गेला निघून. आणि नंतर मग आता थोड्या वेळाने संध्याकाळच्या पाळीची कर्मचारीण आली आणि ती बघते ह्या दोघी अडकलेल्या आहेत आणि त्या सोडवा म्हणतायत म्हटल्यावर तुम्ही मला काहीतरी द्या, मीच सोडवते.
मग त्यांचं पर्स वगैरे बघितली तर त्याच्यामध्ये एक चेक निघाला. तर त्यांना तिला वाटलं तर खूप पैसे मिळतील म्हणून तिनं ते बँकेत जाऊन बघून आली किती आहेत, तर फक्त $90 होते. म्हटल्यानंतर ती म्हणते मला भरपूर पाहिजेत. मग शेवटी ती अंगठी हरवलेली त्यांना सापडली, ती देऊन टाकली. आणि एवढं सगळं काय काय उद्योग केला आणि शेवटी तिनं काय केलं की तिथं कसलं ते असतं जंतुनाशक फवारा असतो त्या पाण्यात सोडला आणि त्यामुळं ती एक बहीण तर बेशुद्ध झाली. आणि मग परत तिला बाहेर काढून तिला इंजेक्शन वगैरे देऊन शुद्धीवर आणलं. म्हणजे हे सगळं कशासाठी चाललंय? लोभ. मला पुष्कळ मिळायला पाहिजे ह्यांच्याकडे, ह्या लोभापोटी त्या स्त्रीने त्यांना त्रास दिला. मग आपण सुद्धा काय करतो, कशाचा लोभ असतो? तर अनंतानुबंधी क्रोध मान माया लोभ कसे आहेत पहिल्या गुणस्थानात? अनंतानुबंधी क्रोध आत्मकथा ऐका वाटत नाही. अनंतानुबंधी मान परवस्तूंमुळे मी मोठा आहे. आणि अनंतानुबंधी मायाचार शुभभावाने काय होतं? शुभभावाने मोक्ष होतोय. स्वतः स्वतःसाठी केलेला मायाचार. मा या, मा म्हणजे आपली ज्ञानलक्ष्मी, या म्हणजे निघून जाते, त्याला म्हणायचं मायाचार. आणि अनंतानुबंधी लोभ कसा आहे? शुभभावाने मोक्ष होतो असं म्हणतो. तर हे सुद्धा काय झालं? चुकीचं झालं. अनंतानुबंधी मान काय सांगितलं सांगा आता परत. अनंतानुबंधी क्रोधाने आत्मकथा ऐका वाटत नाही. अनंतानुबंधी मान परवस्तूंमुळे मी मोठा आहे. अनंतानुबंधी मायाचार शुभभावाने मोक्ष होतो म्हणतो. आणि अनंतानुबंधी लोभ काय म्हणतो? परवस्तू जडवस्तूतनं मला आनंद मिळतो. तर हे सगळं काय झालं? चुकीचं झालं. म्हणून आपण आतमध्ये स्वतःच्या अनंत गुणांचं वैभव जाणलं तर ही बाहेरची आपली दुर्दशा संपली. अनंत गुणांचं वैभव जाणलं नाही तर आपल्यासारखं काय वाटतं? आज बाजारचा दिवस आहे, भरपूर आपल्याला धन मिळेल. काल भरपूर गर्दी होती ना, सगळे कुठं बसले? दुकानात. सांगा सगळ्यांना. तर त्या दुकानात बसलो म्हणून खूप मिळतंय, त्या पैशातनं आनंद, असं काही नाही. उलट जितकं आपण ध्यान स्वाध्याय करतो आणि स्वतःला जाणतो तितकं आपण काय होतो? अतिंद्रिय आनंदाला प्राप्त होतो. मग आनंद भोगायचा आहे आणि आनंदाची काय झाली? रुची झाली तर आपल्याला बाहेरची खोटी विभावाची रुची काय झाली? संपली.